कुत्रं भोकलं आणि भोकायचं हो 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 करायचं काही बी त्याला नसते अक्कल कुत्र्याला. आजा राजा आहे का अमर आहे तू. मोठे मोठे संत गेले, ज्ञानेश्वर महाराजासारखे गेले, तुकाराम महाराजासारखे गेले, आणि तुझी काय कथा आहे? आणि तू लागला बडबड करायला रिकामा राहिला दारू पिवल्यावर.
आता तुम्ही जे व्हिडिओ पाहिला त्या म्हाताऱ्याचा, समजा त्याचं म्हणणं आहे की पाटलांनी काय केलं, बाया नाचून जमिनी विकल्या.
हा
तुमचं वय ऐंशीच्या पुढे, हां एकोणनव्वद.
एकोणनव्वद.
मग तुमचा काय अनुभव ह्याच्या बाबतीत समजा त्या?
आम्ही कधी बाया नाचिलेच नाहीच. काय म्हणणं आहे तुझं? तू काही आफत घ्यायला लागला का? हा, आणि पाटील घराणा कशाचे रे पाटील आणि टोपले? सगळ्याला अधिकार आहे इथं. सरकारवर ताबा घ्यायचा सगळ्याचा अधिकार इथं. जन्माला आला प्रत्येक प्राण्याला अधिकार आहे. आणि तू काय सांगतो की असं झाले आणि बाया नाचिल्या आणि काही कुदाण काढायला लागला तू या ठिकाणी? लाज तरी वाटायला पाहिजे तुला काही. हा, आणि तुम्ही सांगता की नाचल्या नाचल्या काही काढायला लागला, कुदाण काढायला लागला. कुठं शिकला तू? आजा राजा आहे का अमर आहे तू? होय, मोठे मोठे संत गेले, ज्ञानेश्वर महाराजासारखे गेले, तुकाराम महाराजासारखे गेले, आणि तुझी काय कथा आहे? आणि तू लागला बडबड करायला रिकामा राहिला दारू पिवल्यावर. हा, काय शोभा बोलण्याला आणि काय नाटक आहे आणि काय नाही, कुंकड बायका लागला. वा रे अर्जंट असे तर पाटील घराणा नाही बाया नाचिल्या आणि काय नाही केलं. कव्हा नाचिल्या रे? पाहिल्या पाहिल्या का तो होता का तो? हा तू एकोणनव्वद चालू आहे मला आज. हा, अरे बनग्या खाल्ल्या दुष्काळात, बनग्या अशा बनग्याच्या भाकरी खाल्ल्या आमच्या मा मा माणसाने कुणब्याच्या, पण नाही कुणाला भीक मागितलं. राजगिरीच्या भुसकाटाच्या भाकरी खाल्ल्या, धामुके खाल्ली. आणि तू म्हणतो की जमिनी इकल्या आणि बाया नाचिल्या आणि असं केलं आणि तमासगीर केले, काही काढायला आला कुधांड आपलं.
बरं, पहिल्या काळात तमाशे यायचे समजा, मग तमाशाला फक्त मराठ्याचे लोक जायचे का सगळ्या जातीत जायचे?
सगळ्या जातीचे त्यांची तर आधी असत पुढे ढोलकं वाजायला. आपले लोक उगं बाजूला बसायचे लांब लांब.
मग आता पहिल्या तुमच्याकडे एवढ्या जमिनी होत्या समजा, मग आता जमिनी कमी कसं काय झाल्या तुमच्या?
जमिनी कसे काय झालं आता? काय पोरीचं घर आलं तिला नाही बा असं दिली इकली, फलाना बिमार पाडा माणूस गेले लाख रुपये, मग आता द्यायचे कशाने? त्याच्यामुळे की करी इकली, असं जमिनी गेल्या. दुसरं काय
मग आता घेणारे कोण असायचे जमिनी?
घेणारे म्हणजे तेच असणारे गावातले काही इतर जातीचे काही आम्हाला द्यावा एक एकर, मग असं असं आहे. आणि काय फुकटात गेल्या जमिनी, चार हजार रुपये एकरनी. तेव्हा काय एवढे भाव होते काय लाखाने? नाहीच ना, भावच नव्हते, पैसाच नव्हता. शंभर रुपये तोळा सोनं होतं माझ्या लग्नात. आज काय भाव झाले? साठ हजार रुपये तोळा. हा, तो काळ आमचा वेगळा होता. कमरला कसनी बांधी दहा रुपयाची, एक एक रुपया मग चलायची बाजारला. हा, तीस रुपये क्विंटलनी शेंगा ऐकल्या वाळल्या, चार आणि किलोनी शंभर शंभर डाग गुळाचा ऐकला आम्ही. खाऊ द्या बा गोरगरीब खातेत. काय सांगायचं अजून? आणि म्हणा की तुला आरक्षण कशाचं द्यायचं आणि काय नु करायचं, हे फलाने बिस्ताने पाटील आणि काय जे पाटील रे म्हणजे सगळे सारखे तिथं पाटील फिटील काय नाही जाईल.
आता ते म्हणतोय की मराठीचे माणसं ऊस तोडीत नाहीत. तुमच्या
कोण म्हणतं ऊस तोडीत नाहीत? आम्ही स्वतः ऊस तोडाय, गाड्या आणल्यात ऊसाचे, वाह वाहिलेत ऊस कारखान्याला, जय भवानीला, गजानन कारखान्याला, पुन्हा तिकडं बाहेर देशात बी जाऊन तिने एक एक वर्ष काढा. आम्ही फक्त पंधरा हजार रुपये उचलीवर कामं केले आम्ही. आणि मला पाटील शाही आहेत, पाटील कशाचे पाटील आहेत रे?
पाटील की फक्त मराठ्यात होती का बाकी जातीत बी होती?
बाकीचे बी होते ना किती का ठिकाणी, माळ्याचे सुद्धा पाटील होते. चांगला आठवतोय मला. अरे धंदा आणि कुंकडं बायका लागला आणि सांगतो की यांच्या पाटील की होत्या आणि बाया नाचिल्या आणि काय नु केलं आणि अरे धंदा कुंकडं कुदांड घालायला लागला काही बी.
तर ते म्हणतोय मराठ्याच्या बाया रानात काम करीत नाहीत. मग
कोण करतंय रानातलं काम?
आणि आपल्या बाया कापूस इचित नाहीत का?
अहो सारख्या यायची त्यात उगायला मावळ्या भाकरी मिळाला त्यांना खायला. काय सांगायचं तुम्हाला? बाहेरली बाई बघितली रोज आणि ती म्हणते द्या पंधरा रुपये किलोनी, द्या वीस रुपये किलोनी. मग घरीच माणसं यांना खाऊ खाऊ व्हायची ते दोन दोन गोण्या रोजच्या वेळाच्या बिन भाकरीची पळत येतं. दुपारा खाल्ली तर खाल्ली नाही तर संध्याकाळी खाल्ली तर खाल्ली नाही तर असे कामं करतात मराठ्याच्या बाहेर. आणि ह्यो सांगतो की काहीच कामं करीत नाही तर काहीच नाही. त्यांनी कामं नसते केले तर तुम्हाला मिळलं असतं इतकं खायला तिकडं बाहेर देशात. उदाहरण काढायचं मी असा आहे मी तसा आहे, वा रे धंदा काही काढायला लागला आपला. कुत्रं भोकल्या आणि भोकायचं हो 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 करायचं काही बी. त्याला नुसते अक्कल कुत्र्याला.
ज्या एकदम ज्या खालच्या जातीत ज्यांना काही माणसं शिवतच नव्हते समजा, त्या लोकांवर खरोखर अन्याय झाला का नाही?
त्या लोकांवर झाला अन्याय, अगदी झाला. ते बिचारे काय नाही कशी तरी बिचारे हात जोडून चालायचे चायचे, पण अन्याय झाला. पण ते बी आता पहिल्यासारखे राहिले नाहीत
पण हा ना, पण अन्याय करणारे फक्त आपल्या जातीचे होते का सगळ्या जातीचे होते?
सगळ्या जाती.
आता एक गाणं निघलंय बरं का, त्या गाण्यामध्ये म्हणतंय की मराठ्याचे लोक त्यांना उठता बसता शिव्या द्यायची.
कोण शिव्या देतो? शिवी अजिबात दिली नाही, कधीच नाही शिव्या दिली, चुकून नाही शिवी दिली. ही अफवा अफवा वाटा काही वा उडा लागला अफवा. ही अफवा बऱ्या नाही का?
आपल्या लोकांनी सालाने कामं केले की नाही पहिले?
किती का केले. मी स्वतः पंधरा रुपयावर साल घातलं मारुती सोनाराचे, पंधरा रुपयात साल घातलं स्वतः.
म्हणजे तुमच्या घरात पाटील की असून तुम्ही सालाने काम केलं म्हणून.
हा पंधरा रुपयात सालभर जाणार सांभाळ द्यायचे. एक टाईम जेवायचं आणि बस संध्याकाळी चालले घराला. दिवसभर बैल सांभाळ, गाय सांभाळ, अवथान. पंधरा रुपयात. बोला आता काय म्हणणं आहे? वायदा द्यायला पंधरा रुपये नव्हते आमच्या आईजवळ. वडील लहानपणी वारले. मग तिथं साल धरलं आणि ते वायदा मिटीला कुलकर्ण्याला. पहिले कुलकर्णी म्हणे, तलाठी नव्हते म्हणे. अशी परिस्थिती बिकट होती आमची.
तर पहिले जुन्या काळात आपले व्यवसाय काय असायचे मराठा समाजाचे?
मराठा समाज व्यवसाय हेच, नांगर हान, पाळी घाल, काय नुकर बाय नुकर. कुठं पाणी असलं तर थोडा ऊस लावायचा, उसाक ते चरख हाणायचा, मग ते रस गाळायचा, तिथं चुलांगण बांधायचं.
म्हणजे सगळे शेतीच करायची.
शेतीच करायची, काही नव्हतं दुसरं. पूर्ण लोक शेती करायची. तुमच्याकडे बैल नसले तुम्हाला आम्ही दोन रोज बैल द्यावा घ्यावा पाळी घालून, असं करावं तसं करावं. कोणी कोणाला उन्हं पाहिलं नाही. न्या जावा दोन रोज हाना तुम्ही बी आऊत न्या जा, पा तिपण न्या जा, पेरून घे तुपलं, असं करून सगळ्या लोकांचं निभानिभी करी.
आता मग मराठ्याला आरक्षण भेटायला पाहिजे का नाही?
मराठ्याला बरोबर बंदा रुपया आरक्षण भेटायला पाहिजे, बंदा रुपया.
कशामुळं?
काय त्यांच्यात राहिलंच नाही ना काही. सम समान धरायला पाहिजे. जसं चंद्र आणि सूर्य सगळ्याला सारखा उजेड देतो तसं सगळ्याला सारखा उजेड द्यायला पाहिजे. प्राणी तिथून जन्माला तिथून एकच आहे सगळा, काही राहिलं नाही पहिलं. जगन जनार्दन आहे. जसं सूर्यनारायण सगळ्याला उजेड देतो सारखा, तसं सरकारने बी सगळ्याला सारखं करायला पाहिजे, याचा विचार करायला पाहिजे.
आता जरांगे पाटील मुंबईला जायचं म्हणते तर मग तुम्ही जाणार का?
जाऊ ना आम्ही, जाणार ना आम्ही, का नाही जायचे? जरांगे पाटील साधा माणूस नाही, देव अवतारी माणूस आहे तो, त्याला मानावं लागेल. जगाच्या कल्याणात संताची विभूती, देह कष्टविती परोपकारे. जगाच्या कल्याणासाठी तो स्वतःचा देह गेला तर परवा नाही, पण मागं सरत नाही. त्याला म्हणतात देव माणूस. आणि छगन भुजबळ लय साऊ पठ्ठ्या आहे,
त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक आहे बरं?
काहीच फरक नाही, सगळे सारखे आहेत. मराठीचे एक दोन हाताखाली धरायचे आणि आपण खायचे, त्यांना द्यायचे रुपये आठाने, झाले मोकळे. त्यांची साथी आणला, त्यांची साथी आणला, कुणाला माहितीच होऊन द्यायचं नाही. असे तर कामं केलेत.
जास्त आमदार तुमचे तर जास्त कारखाने तुमचे तर मग तुम्हाला कशाला पाहिजे आरक्षण?
आमदार आमचे नाहीतच. कोण म्हणतं आमचे आमदार आहेत?
ऊस कारखाने म्हणते तुमचेच आहेत जास्त.
आमचे नाहीतच कारखाने, सगळ्या जगाचे आहेत. आमचे नाही, आम्ही कशाला पण आमचे आहेत म्हणून दिलंय पैसे उचेल दहा पाच हजार जायचं तोडायचा ऊस, आपले पैसे फिटले चालले गावाकडं. कसं तरी काठवायचे दिवस, एक नाही दोन, दोन नाही एक, कसं तरी मागं पाडायचे. आता यंदा पाऊस नाही, काय करायचं शेतकऱ्यांनी? कुठं जायचं? पाणी नाही आज प्यायला.
समजा उद्या तुमच्या नाताचा जर नंबर लागला डॉक्टरला, हां, समजा तुम्हाला पाच लाख भरायचे आहेत तर आहेत का तुमच्याकडे पैसे?
हां, एक गिन्नी नाही आमच्याकडं. पाच लाख आहे, पाच रुपये नाहीत आज घडीभर, खरं बोलायचं म्हणलं.
मग नंबर लागून त्याला घरी बसवायचं का मग?
मग काय करावं नाही आरक्षण दिल्यावर?
आता त्या म्हाताऱ्याला काय सांगणार मग आता शेवटी?
तर म्हाताऱ्याला सांगायचं, तू नुसतं भोकू नको बाबा, तू भोकून काही उपयोग नाही तुझा, कुंकडे चालला तू दावे तोडीत. कशामुळे तोडतो दावे तू? तुला काय घेणं देणं, खिशाला दोन दोन पेनं लावा लागला. हा, शांत बस ना उगाच. काय अमृत पिऊन आला नाहीस तू म्हणून एवढा भोकतोस? हा, अरे किती आले आणि किती गेले, गेले कोट्याने कोटी. आणि याचा विचार सांगत तू की फलानं झालं. काय शिकला तू? कुठे शिकला? कोण्या शाळेत घातलं तुला? कोण गुरु मिळालाय तुला? हा, हे कधीच योग्य नाही हे बोलणं.
अतिक्रमण बोलायचं, काही बी कुकडे बी भोकायचं. आणि मराठीन पाटील कशाचे पाटील आणि काही टोपल्यात गेले सगळे.